मुंबईनंतर नवी मुंबई आणि त्यानंतर तिसरी मुंबई नवीन रूपात आपण पाहत आहोत. आणि तुम्हाला माहिती आहे का, आता याच पार्श्वभूमीवर आपल्या समोर चौथी मुंबई तयार होत आहे. मुंबई ही मायानगरी आहे, इथे सर्वजण आपली स्वप्न घेऊन येतात, परंतु मुंबईमध्ये जागेचा अभाव आहे हे तुम्हाला माहीतच आहे. तसेच मुंबईमध्ये वाहतूक सोयीसुविधा या इतर शहरांच्या मानाने उत्कृष्ट आहेत, त्यामुळे अनेक जाती धर्माचे लोक मुंबईत स्थलांतरित होतात आणि याचमुळे निर्माण झालेला मोठा प्रश्न म्हणजे जागेचा अभाव. त्यामुळे मुंबईला लागून असणाऱ्या प्रदेशांची नवी मुंबई आणि तिसरी मुंबई करण्यात आली होती. आता हेच पाहता चौथ्या मुंबईची कल्पना ही साकारली जाणार आहे. चला तर पाहूयात कुठे असणार ही चौथी मुंबई आणि नक्की काय स्वरूप असणार आहे. तर पालघर जिल्ह्यात चौथी मुंबई तयार केली जात आहे. सांगण्यात येते की मुंबई पालघरमध्ये सुपर कनेक्टिव्हिटी यामुळे शक्य होणार आहे. यासाठी येथील 107 गावातील 512 चौरस किलोमीटर क्षेत्र नियोजित करण्यात आलं आहे. MSRDC म्हणजेच महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने हा प्रस्ताव राज्य सरकारकडे सादर केला आहे. त्यानुसार येथे उभारल्या जाणाऱ्या वाढवण बंदरामुळे फक्त येथील स्थानिकांनाच नाही तर संपूर्ण देशालाच याचा फायदा होणार आहे. हे बंदर जगातील 10 मोठ्या बंदरांमधील एक बंदर असणार आहे. तसेच वर्सोवा, विरार, पालघर आणि सी लिंक हा प्रकल्प देखील चौथी मुंबई विकासासाठी करण्यात येतोय. यामुळे नरिमन पॉइंट ते पालघर असा सागरी प्रवास अगदी सोयीस्कर आणि तासाभरात करता येणार आहे. तसेच वाढवण बंदर ते दिल्ली मुंबई डेडिकेटेड फ्रेट कॉरिडॉरसाठी स्वतंत्र मालवाहतूक रेल्वे मार्ग नियोजित करण्यात येणार आहे. हे सर्व पाहता आता लवकरच मुंबईचे नवीन स्वरूप आपल्याला पाहायला मिळणार हे नक्की. पण या चौथ्या मुंबईच्या निर्माणामुळे महाराष्ट्राच्या विकासात भर पडेल की आपल्या देशाच्या कर्जात भर पडेल, याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.